नेतृत्व म्हणजे केवळ पद न मानता जबाबदारी मानणारे नेते,
तळागाळातील उपेक्षित घटकांची आणि मानवतेच्या सेवेची प्रेरणा जपणारे व्यक्तिमत्व,
लोकांसाठी झिजणाऱ्या आणि आपल्या कार्याने जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणारे आदरणीय माननीय मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना चिखली यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह, चिखली शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम. यशस्वी उद्योजक, कुशल प्रशासक व संघटक अशी ओळख आपल्या कर्तृत्वातून निर्माण करणारे व्यक्तिमत्व म्हणजेच मानसिंगराव नाईक भाऊ, सांगली जिल्हा बँकेचे अध्यक्ष. आधुनिकतेची कास धरून काळानुरूप बदलणारे व्यक्तिमत्व, सांस्कृतिक, सामाजिक, शेती, शेतकऱ्यांची प्रगती साधणारे व समाजकार्याची प्रचंड आवड असणारे नेतृत्व, अशा उत्तुंग कार्यकर्तृत्व असणाऱ्या या नेत्याचा आज वाढदिवस आणि हा सर्व शब्द प्रपंच केवळ त्या निमित्तानेच. सहकार, उद्योग, अर्थकारण, समाजकारण व राजकारण या सर्व आघाड्यावर अग्रेसर असणारे नाव म्हणजे मानसिंगराव नाईक भाऊ. राष्ट्रीय नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व माननीय जयंतराव पाटील साहेब यांच्या समाजकार्याचा आदर्श घेऊन ते सातत्याने अग्रेसर वाटचाल करीत आहेत. मानसिंग भाऊंनी प्रगतीची, मुत्सद्दीपणाची, समाजकारणाची आणि विकास कामाची घौडदौड अगदी वेगाने सुरू ठेवली आहे. स्पष्ट वक्तेपणा, निवडणुकीपुरते राजकारण आणि इतर वेळी समाजकारण, उद्योग निर्मिती करत रोजगार उपलब्ध करणारे मानसिंग भाऊ सर्वांनाच परिचित आहेत. अशा नेतृत्वाचा आज वाढदिवस. या निमित्ताने घेतलेल्या त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणि कार्यकर्तृत्वाचा हा सखोल आढावा. शिराळा तालुक्यातील एकमेव सर्व बाजूनी सक्षम असणारा विश्वास व विराज उद्योग समूहाने सन 2000 पासून मानसिंग भाऊंच्या नेतृत्वाखाली गरुड भरारी घेत अनेक मानांकने प्राप्त केली आहेत. त्यामागे मानसिंग भाऊंचे काळाबरोबर चालणारे नेतृत्व आहे. उद्योग समूहातील सर्व उद्योग व संस्था यशस्वीपणे चालवून शिराळासारख्या डोंगराळ आणि अतिमागास तालुक्याला त्यांनी औद्योगिकीकरणाचा चेहरा दिलाय. अल्पावधीतच आमूलाग्र बदल घडवून सहकारात बदलत्या काळानुरूप नवीन प्रकल्पांची व संस्थांची यशस्वीपणे उभारणी केली आहे आणि आज विस्तारलेला विश्वास आणि विराज उद्योग समूहाचा परीघ त्याचीच अनुभूती देतो. सर्वसामान्य जनतेची प्रगती हा एकमेव मूलमंत्र घेऊन काम करणाऱ्या भाऊंनी स्वतःचा वेगळा ठसा उमटवला आहे. त्यांनी दाखवलेल्या दूरदृष्टीमुळे विश्वास कारखान्यास ISO व फूड सेफ्टी ISO असे मानांकन मिळाले.
संचालक मंडळ, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या कष्टाचे हे प्रतीक आहे. सभासदांनी सातत्याने दाखवलेल्या विश्वासाची त्याला जोड आहे. सहकारातून समृद्धी, उद्योगातून रोजगार निर्मिती, शेतीसाठी पाणी, प्रगत तंत्रज्ञानाच्या वापराने वेळेची बचत, उत्पादन व दर्जात वाढ, शैक्षणिक व सामाजिक विकास, खेडोपाड्यांचा विकास, सोबतच दळणवळणाची साधने सक्षम बनवणे हा मूलमंत्र मानसिंग भाऊच्या विकासात आणि दूरदृष्टीत आहे. सर्वसामान्यांच्या समाजाच्या प्रगतीसाठी झटणारे यशस्वी उद्योजक तसेच समाजकारणी म्हणून भाऊंची ओळख रुजली आहे. आपला बाजार, विराज इंडस्ट्रीज, फत्तेसिंगराव नाईक आप्पा दूध संघ, विश्वास कारखान्याचे डिस्टिलरी, वीज निर्मिती प्रकल्प, कंपोस्ट खत प्रकल्प, माती व पाणी परीक्षण प्रयोगशाळा, द्रवरूप जीवाणू खत निर्मिती प्रकल्प, Shirala carbon dioxide gas bottling प्रकल्प, ऊस बियाणे निर्मिती प्रकल्प, चिखली गॅसेस, विराज पशुखाद्य निर्मिती, विराज सॅनिटायझर प्रकल्प या प्रकल्पांची यशस्वीपणे उभारणी करून हजारो युवकांच्या हाताला भावनिक काम दिले. काळाची पावले ओळखून विश्वास कारखान्यात 1,05,000 प्रतिदिनी ऊसाच्या रसापासून इथेनॉल निर्मिती प्रकल्पाची उभारणी केली. त्याबरोबरच कारखान्याचे विस्तारीकरण आणि आधुनिकीकरण हाती घेतले. यावर्षी 7,500 मेट्रिक टन प्रतिदिनी असे गाळप करण्याच्या दृष्टीने नियोजन सुरू आहे. टप्प्याटप्प्याने प्रतिदिनी 10,000 मेट्रिक टनापर्यंत गाळप क्षमता करण्याचे उद्दिष्ट आहे. मानसिंग भाऊनी सहकारातील मूळ संस्था असलेल्या विश्वास कारखान्याचे व्यवस्थापन नेटके ठेवत कारखाना आर्थिक आणि तांत्रिकदृष्ट्या अगदी भक्कम ठेवलाय. कर्मचारी पदोन्नती, पगारवाढ, प्रत्येक वर्षी बोनस, दरवर्षी कर्मचाऱ्यांची मोफत आरोग्य तपासणी, सभासदांना अल्पदरात साखर, रुग्णवाहिका आणि अग्निशामक टँकर, ठिबक सिंचन अनुदान योजना यासोबतच कामगार विमा योजना आदी सोयी सुविधा दिल्या जातात. शेती आणि शेतकऱ्यांच्या विकासासाठी कारखान्यामार्फत विविध योजना राबवित सोयी सवलती दिल्या जात आहेत. कारखान्यामार्फत राबवण्यात आलेल्या विविध पाणी योजनांना शासनाकडून कर्जमाफी मिळवून बहुतांश शेतकरी कर्जमुक्त केले आहेत. कारखान्याच्या एकूण कामकाजाची दखल घेऊन TUV या जर्मन कंपनीकडून कारखान्यास ISO 9001:2015 हे मानांकन देण्यात आले आहे. विश्वास कारखान्याने नेहमीच शेती आणि शेतकऱ्यांच्या प्रगतीला प्राधान्य दिले आहे. हुकमी पीक म्हणून ऊस शेतीकडे पाहिले जाते, त्यातच आता शेतीमध्ये AI तंत्रज्ञान आले. या अत्याधुनिक तंत्रज्ञानाची जोड व ठिबक सिंचनाचा वापर शेतकऱ्यांनी केल्यास शेती अधिक फायदेशीर होते व उत्पन्नात 40% वाढ शक्य आहे. खर्चातही मोठी बचत होऊ शकते. ठिबक सिंचनाला एकरी 5,000 रुपये अनुदान कारखाना देत आहे.
AI तंत्रज्ञानाचा प्रचार व प्रसार कारखान्याच्या शेती विभागामार्फत केला जात आहे. गावगाव तंत्रज्ञानाबद्दलची माहिती, वापर याची माहिती तज्ज्ञामार्फत शेतकऱ्यांना दिली जात आहे. हे तंत्रज्ञान वापर करण्यास इच्छुक शेतकऱ्यांना सुद्धा अनुदान देण्याचा निर्णय संचालक मंडळाच्या विचाराधीन आहे. विश्वास समृद्ध शेतकरी अभियान या अभियानामध्ये शेतकऱ्यांना बांधापर्यंत पोहोचून महाराष्ट्रातील नामांकित ऊस तज्ज्ञामार्फत मार्गदर्शन केले जात आहे. अभियानात निवडलेल्या ऊस क्षेत्राला संपूर्ण निविष्ठा कारखान्यामार्फत देण्याचा विचार आहे. यासाठी कारखान्याने 4 ते 5 वर्षांचा विचार करून ऊस विकास योजना राबवण्याचे काम हाती घेतले. पुढील गाळप हंगामामध्ये या योजनेमध्ये सहभागी शेतकऱ्यांचे ऊस गाळपास येणार असून अपेक्षित उत्पन्न नक्की गाठतील याची खात्री आहे. सन 2000 साली विश्वास कारखान्याची सूत्रे हाती घेतल्यापासून सामाजिक उपक्रमात मानसिंग भाऊंचा सहभाग कायम आहे. औद्योगिक प्रगती आणि त्यातून रोजगार निर्मिती केल्याशिवाय बेरोजगारीचा प्रश्न सुटणार नाही. तसेच शिराळा तालुक्यातील चांदोली परिसरात पर्यटनाला वाव आहे. येथे पर्यटन विकास झाल्यास मोठ्या प्रमाणात पर्यटक येतील व रोजगार निर्मिती होईल, व्यवसाय, छोट्या मोठ्या उद्योगांची उभारणी होईल. या उद्देशाने त्यांनी लोकप्रतिनिधी काळात जोरदार प्रयत्न सुद्धा केले. शिवाय पाणी मिळाल्याशिवाय शेती पिकणार नाही. 80% शेतकरी असलेली जनता सक्षम होणार नाही. नोकरी, व्यवसाय तसेच माथाडी कामगार होण्यासाठी मुंबईकडे जाणारा युवकांचा लोंढा थांबणार नाही. विशेषतः महिलांच्या प्रगतीसाठी शेतीपूरक व्यवसायांना चालना देणे गरजेचे आहे. बचत गटांच्या माध्यमातून संघटित असलेल्या या महिलांनी छोटे मोठे उद्योग व्यवसायात यायला हवे, यासाठी ते प्रयत्नशील राहिले आहेत. फत्तेसिंगराव नाईक एंडोमेंट ट्रस्टच्या माध्यमातून दुर्धर आजारावरील शस्त्रक्रियांसाठी आर्थिक मदत, कूपनलिका, आरोग्य शिबिरे, पहिले ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत वही वाटप, शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन व परीक्षा, रक्तदान, पत्रकार विमा योजना, कुमार युवा साहित्य संमेलन, कीर्तन महोत्सव, स्वातंत्र्य सेनानी आनंदराव नाईक विशेष गुणवत्ता पुरस्कार, कृषी व पशुपक्षी प्रदर्शन आदी विविध सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम या ट्रस्टच्या माध्यमातून राबवण्यात येत आहेत. त्यामुळेच हा ट्रस्ट विविध क्षेत्रांसाठी मोठा आधार बनलाय. लोकप्रिय कार्यसम्राट म्हणून मानसिंग भाऊंची कारकीर्द पाहताना सन 2009 ते 2014 या पहिल्या आमदारकीच्या कालावधीत मानसिंग भाऊंनी शिराळा विधानसभा मतदारसंघातील अनेक महत्वाची आणि लोकांच्या हितांची विकास कामे पूर्ण केली. पहिल्या वेळी लोकप्रतिनिधी झाल्यावर सामाजिक, सांस्कृतिक सभागृह, कॉन्क्रीट रस्ते, नाले, पाणंद रस्ते, पिण्याच्या पाणी योजना, कूपनलिका, पाईपलाईन, ग्रामपंचायत कार्यालय इमारती, ग्राम सचिवालय इमारती, राष्ट्रीय मार्ग, वारणा नदीवरील पूल, घाट, अंगणवाड्या, शाळा खोल्या अशी अनेक कामे मार्गी लावली. तीर्थक्षेत्र व पर्यटन विकास मधून कोट्यावधींचा निधी, शिराळ्यातील टोलेजंग मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, पंचायत समिती सुसज्ज इमारत, सर्व सोयीयुक्त ITI मध्ये विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह, अत्यंत देखणी अशी शिराळ्यातील बस स्थानक इमारत, शिराळा इथे 100 खाटांचे उपजिल्हा रुग्णालय इमारत, वाटेगाव, बेळाशी, येळापूर, पाचगणी व चिकुर्डे येथे नवीन प्राथमिक आरोग्य केंद्र इमारती, शिराळा बांधकाम विभाग कार्यालय इमारत, पाचगणी, खराळे, चिंचेवाडी व जाकरायवाडी येथे आरोग्य उपकेंद्र, शिराळा औद्योगिक वसाहत, कंदूर, बिळाशी व करंजवडे येथील वीज उपकेंद्र, खराब झालेले विजेचे खांब, डीपी तसेच तारा बदलणे इत्यादी कामे भाऊनी पूर्ण केली. हेच विकास कामांचे कार्य अगदी धडाडीने पुढे चालवत सन 2019 ते 2025 या काळात लोकप्रतिनिधी झाल्यावर भाऊनी पहिल्या वेळेपेक्षा चौपट विकास निधी आणला. शासन दरबारी सातत्याने प्रयत्न करून रखडलेल्या वाकुर्डे बुद्रुक योजनेस निधी मिळवून वारणेचे पाणी उत्तर भागातील वाकुर्डे तलावात आणले. उत्तर भागातील जनतेची गिरजवडे प्रकल्पाची अनेक वर्षापासूनची मागणी पूर्ण केली. 2019 ते 2024 या कालावधीत पुन्हा मानसिंग भाऊकडे मतदारसंघाच्या नेतृत्वाची धुरा आली. यातील पहिली 2.5 वर्षे राज्यात महाआघाडीचे सरकार होते. या काळात असलेले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जलसंपदा मंत्री माननीय जयंतराव पाटील यांच्यासह सर्व मंत्री महोदय व पक्षाच्या आमदारांचा भाऊंच्या विषयी विशेष लोभ राहिला, म्हणून सर्व कामे झपाट्याने पूर्ण होत गेली. कोविडच्या काळात मानसिंग भाऊनी मतदारसंघाचा दौरा केला. मोजक्या मंडळींना बोलवून खबरदाऱ्या, नियोजन, ग्रामपंचायत, नगरपंचायतीची कर्तव्ये, त्यांच्या जबाबदाऱ्या आदीबाबत माहितीची देवाणघेवाण केली. यामुळे डोंगरावर वसलेल्या वाड्या वस्त्यापर्यंत कोरोना विषाणूची माहिती पोहोचली. त्यांनी स्वतःच्या विराज इंडस्ट्रीज मध्ये सॅनिटायझरची निर्मिती केली. प्रत्येक ग्रामपंचायतीला ना नफा ना तोटा या तत्वावर सॅनिटायझरचा पुरवठा केला. आरोग्याच्या सुविधा बळकट करण्यासाठी भाऊनी मतदारसंघातील प्राथमिक आरोग्य केंद्र, उपकेंद्र, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयास भेटी दिल्या. तिथे कोणकोणत्या उणीवा आहेत, कशाची आवश्यकता आहे हे समजून त्या समस्या सोडवल्या. नगरपंचायत क्षेत्रातील आशा स्वयंसेविका, अंगणवाडी सेविका, अर्धवेळ परिचारिका आदींना लोकनेते फत्तेसिंगराव नाईक ट्रस्ट मार्फत मानधनाची व्यवस्था केली. कोकरूड ग्रामीण रुग्णालयात आयसोलेशन कक्ष उभारला. शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालय व कोकरूड ग्रामीण रुग्णालयात कायमस्वरूपी ऑक्सिजनची सोय केली. तसेच व्हेंटिलेटर बेडची व्यवस्था केली. कोरोना विषाणूचा प्रादुर्भाव, त्याची दाहकता, वाढता प्रसार या गोष्टी लक्षात येऊन सुद्धा कित्येकदा अनेक लोकांनी सांगून सुद्धा त्यांनी जनतेचा संपर्क तुटू दिला नाही. जनतेसाठी स्वतःचे आरोग्य धोक्यात घातले. मानसिंग भाऊंची ही कृती सर्वसामान्यांच्या मनात घर करणारी आहे. औरंगजेब बादशाह करवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरला पकडण्यात आले. तेथून त्यांना औरंगजेबाकडे घेऊन जात असताना शिराळ्याच्या तोरणा किल्ल्यावर एकमेव छत्रपतींना सोडवण्याचा प्रयत्न झाला. या लपून राहिलेल्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी येथे त्या प्रसंगाचे सचित्र स्मारक, संभाजी महाराजांचा पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा, राजवाडा आणि परिसर सुशोभीकरण करण्याचे भाऊनी ठरवले आहे. माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील साहेब व माजी पर्यटन मंत्री आमदार आदित्य ठाकरे यांच्यासोबत बैठका घडवून आणल्या. त्यातून येथील विकास कामाचा आराखडा तयार करण्यात आला. राज्यातील शासन बदलल्याने या कामाला ब्रेक लागला आहे. मात्र हे महत्त्वपूर्ण काम मानसिंग भाऊंच्या प्रयत्नाने पूर्ण होत आहे. 25 कोटी रुपये एकूण आराखड्यापैकी 12 कोटी 75 लाख शासनाने जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग केलेत. अल्पावधीतच स्मारकाच्या उभारणीस प्रारंभ होईल. या कामाचे श्रेय फक्त मानसिंग भाऊंनाच द्यावे लागेल हे मात्र खरं. सन 2019 ते 2024 या दुसऱ्या आमदारकीच्या काळात सर्वांना हेवा वाटेल असे काम करत भाऊनी 2275 कोटी रुपयांचा विकास निधी खेचून आणला. मानसिंग भाऊ यांनी कारकिर्दीत आतापर्यंत प्रत्येक घटकाच्या विकासाचा विचार केला. त्या दृष्टीने औद्योगिकरण आणि व्यवसायांना चालना दिली. त्यांच्या प्रगतीसाठी विविध उपक्रम राबवले. शिराळा मतदारसंघात पुरुषांपेक्षा महिलांची संख्या जास्त आहे. फक्त महिलांसाठी कोणता तरी व्यवसाय, उद्योग किंवा प्रकल्प असावा असा त्यांचा विचार. आता शिराळा औद्योगिक वसाहतीत लवकरच महिलांच्या हातास काम देणारा प्रकल्प उभारण्याची घोषणा माननीय मानसिंग भाऊंनी केली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात महिलांच्या हातास काम मिळणार हे मात्र निश्चित. शिराळा तालुक्यातून दिग्गज राजकारणी झाले. त्यांनी राज्याच्या राजकारणात विविध पदे भूषवली. शिराळा तालुक्यात स्वातंत्र्यानंतरची पायाभूत विकास कामे राबवली. हे सर्व करत असताना त्यांनी त्यांना मिळालेल्या पदाचा वापर केला. मानसिंग भाऊनी मात्र सहकार आणि उद्योगातून आपले कार्यकर्तृत्व सिद्ध केलं. ज्या पद्धतीने रचनात्मक विकास साधला, सहकाराची निकोप जोपासना केली, नवनवीन उद्योगांची मालिकाच उभारली, हजारो हातांना रोजगार उपलब्ध करून देऊन ते विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले. 2 वेळा ते लोकप्रतिनिधी झाले. या काळात त्यांनी 2000 कोटीपेक्षा जास्त निधी आपल्या मतदारसंघाच्या विकासासाठी आणला. तालुक्याला औद्योगिकीकरणाची ओळख निर्माण करून दिली. मानसिंग भाऊच्या रूपाने काळाचा वेध घेणारा रोजगार निर्माता, कुशल समाजकारणी, राजकारणी, हितचिंतक अनेक सच्चा मित्र जनतेला मिळाला. त्यांनी उभारलेल्या विविध प्रकल्प, संस्था, कारखाने यासोबत समाजकार्य हितचिंतकांना प्रेरणा देणारे आहेत. निवडणुकीत जय पराजय होतच असतो, मात्र विजयाने हुरळून आणि पराभवाने खचून न जाता जो अखंडपणे जनसेवेत राहतो तोच खरा जनसेवक असतो. जनतेचे मन आणि गरजा ओळखून त्या पूर्ण करण्यासाठी झटतो तोच खरा जननायक असतो. त्यांची तयार झालेली प्रतिमा कोणीही पुसू शकत नाही. असे सर्व गुण संपन्न मानसिंग भाऊ पुनश्च वाढदिवसानिमित्त अभीष्ट चिंतन. लेखन संतोष कुमार भालेकर, प्रसिद्धी अधिकारी विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना.
नेतृत्व म्हणजे केवळ पद न मानता जबाबदारी मानणारे नेते.
तळागाळातील उपेक्षित घटकांची आणि मानवतेच्या सेवेची प्रेरणा जपणारे व्यक्तिमत्व.
लोकांसाठी झिजणाऱ्या आणि आपल्या कार्याने जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण करणारे आदरणीय माननीय मानसिंगराव नाईक भाऊ, अध्यक्ष सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, तसेच अध्यक्ष विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखाना चिखली यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक विश्वास व विराज उद्योग समूह, चिखली शिराळा, तालुका शिराळा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 99231250005 आणि 99220350005.